राज्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रणसंग्राम निवडणुकीचा नगर परिषद निवडणूक किनवटमध्ये आपण आलेले आहोत. किनवट शहरातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व सर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची उमेदवारी ज्यांना भेटलेली आहे ते नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ. सुजाता विनोद एन्ड्रलवार मॅडम आपल्याशी उपस्थित आहेत बोलण्यासाठी.
धन्यवाद.
एकंदरीत त्यांच्याकडून या किनवट शहराच्या विकासासाठी काय काय विजन्स आहेत, त्यांचं डेव्हलपमेंट काय आहे आणि त्यांचं एकंदरीत म्हणणं काय आपण जाणून घेऊया. मॅम, आपलं स्वागत आहे युवराज्य.
नमस्कार. संधी दिली, त्यांचं प्रेम, जनतेचं विश्वास आमच्यावर, विश्वास म्हणजे आमचा भरपूर विश्वास केला आणि भरपूर आम्हाला त्यांची साथ आहे.
क्लिअर.
विशेष करून करमचे मित्राचे मित्रपरिवार, युवा जनरेशन खूप उत्साहित आहेत. एवढी आम्ही संधी मिळाली मला, मी त्या संधीचं सोनं करेन आणि महाविकास आघाडीने जी संधी दिली, खूप खूप धन्यवाद करते मी त्यांचं. आणि जे विश्वास केला आमच्यावर, त्या विश्वासात संधीचं आम्ही सोनं करणार. आणि विशेष करून महिलांसाठी जो हा सुटला, महिलांसाठी विशेष जो चान्स मिळाला, संधी मिळाली, तर महिलेचे कसं असते की ती कोणतेही काम केले तरी सतर्कतेने आणि ती अगदी जबाबदारीने करते. त्यामुळे की नाही मी माझं घर परिवार कसं सांभाळले, तसंच मी किनवट नगरपालिकेची पूर्ण किनवट शहराचं सगळ्यांना माझं घर परिवार म्हणून मी सांभाळेन आणि पूर्ण माझ्या प्रामाणिकपणे जबाबदारीने काम पूर्णपणे पार पाडणार चांगल्या पद्धतीने. आणि सगळ्यांच्या जो विश्वास, जो प्रेम दाखवला आमच्यावर, मी सगळ्यांचे त्यांच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आहे.
स्टॉप.
आणि मी माझी जिल्हा परिषद सदस्या पण होते, त्याच्यामुळे मला बरंच काही अनुभव आहे या राजकारणाविषयी. माझे आता नगरपालिकेत मी अनुभव येईल मला 1-2 महिने समजेल, पण मी माझे सर्कलमध्ये 40-42 गाव होते. मी सगळ्या गावामध्ये चांगले कामं केले, संपर्कात राहत होते, तर मला थोडंफार अनुभव आहे. त्या अनुभवानेच मी आता ह्या नगरपालिकेमध्ये सुद्धा चांगलं काम करण्याचा प्रयत्न करीन. आणि सगळ्यांचे खूप भरपूर आशीर्वाद आहेत आम्हाला, तर त्यांचे प्रेम खूप मिळाले आम्हाला, ते आम्हाला जास्त आम्हाला उत्साहित करत आहेत, आम्हाला खूप एनर्जी देत आहेत. त्याच्यामुळे मी सगळ्यांचे धन्यवाद करते आणि पुढील कामासाठी सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन पुढील ह्या निवडणुकीत विजयाचा आम्ही.
या निवडणुकीची जी मुख्य कमान ज्यांच्याकडे आहे ते करण एंडरवार बोलण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांच्याकडे खऱ्या अर्थानं बघितलं मुंबईपासून त्या किनवटपर्यंत त्यांचा प्रवास आहे आणि मुंबईसारख्या ठिकाणी अगदी लोकांचे काय समस्या असतात आणि मेट्रो सिटी कशी असायला पाहिजे, शहराचा पूर्णपणे अभ्यास त्यांना आहे आणि एकंदरीत शहराच्या बाबतीचा विकासाचं विजन ते घेऊन उतरलेले आहेत. आपण त्याची प्रामुख्याने मुलाखत घेऊया. करण भैया, आपलं स्वागत आहे युवा रचनेमध्ये. तिकडे करण्यासाठी उभं टाकले आहात. मुख्य कमांड तुमच्याकडे आहे. शहरासाठी बाबतीमध्ये काय विकासाचं घेऊन आपण उतरलेले आहात?
बघा, मला बाकीच्या तालुक्यांमध्ये
ओके, थोडं समोर घे.
आता मी वेगवेगळ्या जिल्ह्यात पण काम करत असतो. नगर परिषद या हद्दीतच काम करतो आणि नगर परिषद कसा राहायला पाहिजे आणि त्याच्यातले कामं काय काय केलं पाहिजे याचा मला चांगल्या प्रकारे अनुभव आहे. कारण की मी पण एक कॉन्ट्रॅक्टरशिप फील्डमध्ये तर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आणि महापालिकेत, नगर परिषदमध्ये मला कामाचा एक अनुभव आहे. ते अनुभव मी त्या अनुभवाचा प्रयत्न मी किनवट शहरात कसा विकास करायचा, गार्डन्स कसे कसे गार्डन विकसित कसे करायचे. आता गार्डनचे काही निधी आम्ही याच्यापूर्वी पण किनवटसाठी काही पद नसताना पण प्रयत्न करून आणलो. रोड्सचे प्रश्न पण आम्ही इथले मिटवलोत, पण त्याचे मेंटेनन्स वगैरे म्हणजे क्लिअर होत नसल्यामुळे आणि गार्डनसाठी एवढा मोठ्या प्रमाणात निधी आणल्यानंतरसुद्धा ते गार्डन जनतेच्या कामाला येत नाही आहे आणि तो नेहमी बंद असतो आणि ते झाडांचा मेंटेनन्स नाही आहे. आणि मला असं वाटतं की जे नगर परिषद मेंटेनन्स नाही करत असेल तर मग ते लोकांच्या उपयोगाला येणारा विषयच नाही आहे. तर त्याच्यात काहीतरी बदल करावा लागेल, कारण की गावात मुख्य दोन गार्डनही आहेत. एक SUM Saraswati कॉलनीमध्ये आहे आणि एक साईनगर वार्डमध्ये आहे. तर ते दोन्ही गार्डन आता सध्याच्या परिस्थितीत बंद आहे. एक मोठा बजेट शासनाने दिलं, परंतु त्याचा उपयोग लोकांपर्यंत होत नाही आहे, याचा फार दुःख आहे.
दादा, या शहरासाठी तुम्ही आतापर्यंत केले सामाजिक कार्य काय काय आहेत आणि किनवटसाठी?
सामाजिक कार्य म्हणजे मी प्रत्येक युवा पिढींना एक प्रत्येक त्यांच्या कार्याला, कार्यक्रमाला एक हातबळ देत असतो, एक त्यांना प्रोत्साहन देत असतो आणि त्यांचे जे युवा पिढीचे जे काही मदत धावपळ करतात मदतीसाठी, त्यांच्या पाठीमागे मी सदैव असतो. त्यासाठी त्यांचा प्रेम आज शहराला व शहरातल्या लोकांना दिसून येत आहे.
दादा, किनवट शहरासाठी शहरातल्या सगळ्यात मोठ्या समस्या काय आहेत? काय वाटतं तुम्हाला, काय मोठ्या समस्या आतापर्यंत जे की एवढ्या वर्षामध्ये सोडवल्या गेल्या नाही आहेत?
बघा, आता किनवट शहरामध्ये मला तर सर्वात मोठा समस्या दिसतोय तर किनवटमध्ये धुळीचा खूप खूप मोठा साम्राज्य झालेला आहे. पोल्युशन खूप वाढलेलं आहे. जर हे अशाच प्रकारे पोल्युशन राहिला तर येणाऱ्या 5-10 वर्षामध्ये अस्थमा, दमासारखे एक वेगवेगळे बिमारी किनवटकरांना येऊन जातील. तर त्याच्यात काहीतरी पर्याय काढावा लागेल, शासनाला त्यांची जबाबदारी विचारावं लागेल. ह्या जनतेचा आम्हाला आवाज बनायचा आहे, ते आवाज आम्ही कसल्या प्रकारे बनवू याचा आता आमचा प्रयत्न चालू आहे.
तर आता आपण उल्लेख केला धुळीचं पोल्युशनचा, तर या ट्रॅफिकमुळे पोल्युशन वाढते, ही जी उपाययोजना आहे तर काय उपाययोजना करणार आपण पोल्युशन मिटवण्यासाठी?
हे बघा, हे कामं भरपूर कामं चालू आहेत किनवट शहरामध्ये. लोकप्रतिनिधींनी कामं पण आणलेले आहेत बऱ्याच प्रमाणात, पण त्या कामाचं नियोजन योग्य वेळेस होत नाही आहे. कारण की रस्ता तुम्ही जेव्हा सुरू करता तर त्याच टाईम पिरियडमध्ये ते रस्ता संपायला पाहिजे. आणि आता एक मी जे SUM Saraswati colony परिसरात राहतो, आमच्या या परिसरातल्या लोकांना फार त्रास आहे आणि इकडल्या जे मांडवा, नागझरी, वंजरवाडी ह्या गावातल्या लोकांना पण भरपूर त्रास होत आहे. कारण की हे जे अंडरब्रिज आहे रेल्वे खालचं, ते अंडरब्रिज एकदम चुकीच्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की हे जे लोकप्रतिनिधी इथं किनवटमध्ये आहेत, हे जे लीडर्स आहेत, त्यांचं एक विजन पाहिजे आणि ह्या लोकांनी विचार केला पाहिजे की हे कोणत्या पद्धतीचा त्रास होतोय. कारण की इस्टिमेट्स होण्याच्या पूर्वी, टेंडर्स होण्याच्या पूर्वी लोकप्रतिनिधीचं लक्ष द्यायचं त्यांचं काम आहे. मग त्यांनी त्यावेळेस का बघितले नाहीत हे सर्व विषय, की आता लोकांना त्या सर्वांचा त्रास त्यांना भोगावा लागतोय आणि ते चुकीच्या पद्धतीचं हे सर्व कामकाज बंद करण्यासाठी आणि लोकांना लोकांचा न्याय देण्यासाठी आम्ही आज नगर परिषदमध्ये निवडणूक लढवण्याचं धाडस करतोय.
जर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, आता सांगितलं की रस्ते, ड्रेनेज असेल, नालीचं पाणी असेल, या समस्या अजून शहरात त्या मिटलेल्या नाही आहेत. याच्यावरती आपण काय उपाययोजना करू? अजून रस्त्यावरती पाऊस आला की परत पाणी रस्त्यावरती येतं, एवढे वर्ष होऊन देखील त्या समस्या मिटलेल्या नाही आहेत.
कसं आहे की रस्त्यांचे कामं आलेले आहेत भरपूर प्रमाणात. लोकप्रतिनिधींनी पण प्रयत्न केला, आम्ही पण जिल्हा नियोजनमधून प्रयत्न केलो माझ्या लेवलवर आणि आम्ही मंत्रालय परिसरातून पण निधी आणत असतो, तिथं धावपळ करत असतो, आपल्या शहरात काय काय विकास करू शकतो त्यासाठी, है ना. पण ते रस्त्यांचे जे कामं झालेले आहेत तर तेच एक त्यांचे प्लॅनिंग झालेले नाही आहेत किनवटमध्ये. रस्ता झाला आहे परंतु लगेच रस्ता खोदायला पण लागलेत पाईपलाईनसाठी, म्हणजे हे पूर्वनियोजित नाहीत हे लोक. आता पाईपलाईनचं काम तुम्हाला करायचंच असेल तर पहिले पाईपलाईनचं काम केलं पाहिजे होतं, त्याच्यानंतर रस्ते केलं पाहिजे होतं. आता हे म्हणजे त्यांचं जे नियोजनच चुकतं आहे ना, त्याच्यामुळे जनतेला त्रास होतोय.
आता नगरपरिषद निधी जो येतो तो पारदर्शीपणे वापरला जात नाही. दादा, जो निधी येतो अध्यक्षांकडे तो आता अगोदरच्या काळामध्ये ते जनतेच्या आम्ही जो फिरलो तर खूप नाराज जनते दिसली आम्हाला.
हां, बघा काय आहे,
फार
हो, नाराजी तर दिसणारच आहेत, कारण की ते एक सिलेक्टेड वॉर्डमध्ये ते निधी वापरतात, म्हणजे त्यांचे वोट बँक जिथं आहे तिथं. परंतु तसं न करता जनतेने तुम्हाला जनतेतून निवडून दिलेलं आहे याच्यापूर्वी, तर जनतेचं खरं समस्या कुठं आहे, म्हणजे आता मी बघतोय नालागडा परिसरमध्ये, इस्लामपुरामध्ये ते लोकांना प्रचंड त्रास आहे रस्त्यांची, नाल्याचे, आहे की नाही, तिकडं कोणी बघणारे नाही आहेत. तर पूर्वी त्या स्लमच्या लोकांना
शासकीय योजना. शासकीय.
स्लममध्ये जे लोक राहतात त्यांना पहिले न्याय भेटलं पाहिजे. आणि विशेष करून गंगानगर परिसर आहे, ते फ्लड झोन आहेत, तिकडे एक चांगलं आपल्याला लक्ष देण्यात यावं लागेल.
आणि महत्त्वाचा पॉईंट घेऊया. किनवटकरातील जे शिक्षण आणि बेरोजगार युवक आहेत मोठ्या प्रमाणात, या युवकांसाठी आपला काय विजन आहे दादा?
पण युवकांमध्ये जे युवा नेतृत्व आहे ते त्यांच्यातलं जे सळसळतं रक्त आहे ते म्हणजे त्यांना काही कार्य करण्यात किंवा काही स्पोर्ट्समध्ये त्यांना आपल्याला आकर्षित करावं लागेल. कारण काय आहे, फारसा युवा वर्ग आता मी बघतोय ते व्यसनाधीन झालेलं आहे, ते व्यसनाचे बळी पडलेले आहेत. तर त्याच्यातून त्यांना काढायचं आहे, इथं स्पोर्ट्स अकॅडमी काढायची आहे आणि आपल्याला MIDCमध्ये एक वेगवेगळ्या कंपनीजसाठी लोकांना, बाहेरच्या उद्योजकांना आकर्षित करून किनवट शहरात आणायचं आहे. तर त्यात काय होते, किनवटचे पण टॅक्सेस वाढतात आणि ते शहराच्या विकासासाठी पण कामाला येतात.
आता नुकताच खूप मोठा पूर आला होता, त्या पुराकाळात तुम्ही मदत पण केली लोकांना, त्यावेळेस काय तुमच्या भावना होत्या, काय विजन होतं? तुम्ही खूप मदत केली पाहिजे आपण आणि कोविडच्या काळामध्ये पण नागरिक सांगतात की मदत केली आणि एरवी पण तुम्ही सामाजिक कार्यामध्ये मदत करत असता, तर ही संकल्पना तुम्हाला कुठून भेटली?
मग पूर परिस्थिती आला होता आणि एक फार गंभीर परिस्थिती होती. मी बघत होतो सोशल मीडियावरती आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी हे सर्व भेटीगाठी करत होते, परंतु मला असं जाणवलं की आश्वासनाने सध्या त्यांचं पोट भरणार नाही व त्यांना हिंमत भेटणार नाही. तर मी एक असाच एक पूर परिस्थितीच्या लोकांमध्ये भेटीगाठी केलं आणि त्याच्यानंतर मला असं जाणून आलं की ह्यांना सध्या एक 15-20 दिवसाचा काही आधार पाहिजे, महिनाभराचा काही आधार पाहिजे, तर ते आधार मी करू शकतो का, काही देऊ शकतो का? तर मी व माझ्या मित्र परिवाराच्या वतीने आम्ही ते लोकांना एक 15-20 दिवसाचं राशनचं किट वाटप केलं आणि त्या लोकांना, पूरग्रस्त लोकांना तेवढाच आधार झाला. आणि मला असं वाटलं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकांनी एवढं इच्छुकता दाखवली, ते इच्छुकता त्यांनी त्या पूर परिस्थितीच्या लोकांमध्ये दाखवलं पाहिजे होतं. कारण की प्रत्येक उमेदवारांनी, नगरसेवकांनी ज्याप्रमाणे फॉर्म्स भरलेत, तर तेवढे इच्छुकांनी जर थोडं थोडं एक 5 दिवसाचं, 2 दिवसाचं असं राशनचं जर मदत केली असते, तर त्या येणाऱ्या त्या दिवसामध्ये दसऱ्यासारखं सण, दिवाळीसारखा सण होता, तो त्यांचा उत्साहात निघून गेला असता.
आता शेवटी 2 तारखेला मतदान पार पडत आहे. किनवट शहरातील नागरिकांसाठी आपण मतदारांना काय आव्हान किंवा विनंती काय करणार आहात?
हां, तर आता तेच की मतदार बांधवांनी जे विचार केला माझ्याबद्दल आणि माझ्या परिवाराबद्दल, ओपन महिला राखीव असल्यामुळे माझ्या मातोश्री सुजाता विनोद एंड्रलवार यांना संधी दिली आणि त्यांचं आमचं जे विजन आहे काम करायचं त्यांनी लोकांनी ऑलरेडी स्वीकारलेलं आहे. आमचं लोकांमधला संपर्क, आमची आई माजी जिल्हा परिषद सदस्य पण होती, तर त्यांचं तो त्या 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 काळातलं कामं वगैरे एकदम व्यवस्थित आणि सुरळीत झालेले आहेत. तर किनवट शहराला पण आम्ही चांगला एक दिशा दाखवून चांगल्या विकासात लक्ष देऊन चांगल्या प्रकारे कार्य पार पाडू.
दादा, हे दवाई.
बघा, शासनाकडे मदत व पुनर्वसन या विभागामध्ये त्यांच्यासाठी एक परमनंट हे पूर परिस्थिती असं कसं आहे, आपत्ती असल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होते, नुकसान होतो, प्रत्येक गोष्टी होत असतात. परंतु त्याच्यावर काय पर्याय आपल्याला काढता येईल, आपत्ती व्यवस्थापन विभागाकडे आम्ही मदत मागू आणि ते प्रोटेक्शन वॉल किंवा नाला सरळीकरण, खोलीकरण हे हे जे कामं आहेत ते आम्ही चांगल्या उत्तम प्रकारे करून दुसऱ्यांदा पूर परिस्थिती लोकांपर्यंत एवढा त्रास होऊ नये याचा आम्ही प्रयत्न करू.
ओके.
व माझा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि माझी मातोश्री सुजाता विनोदराव एंड्रलवार यांना मी उमेदवार म्हणून महाविकास आघाडीने संधी दिली. त्या संधीची आमची मातोश्री नक्की सोनं करेल आणि आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहोत आणि जनताचा काहीही प्रश्न असेल ते आमचा प्रश्न म्हणून सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. भाग आहे तिथं आपण पूर परिस्थिती कसं नियंत्रणात आणू शकतो त्यासाठी आपण प्रयत्न करू आणि प्रोटेक्शन वॉल्स असो किंवा नाला सरळीकरण, खोलीकरण या योजना कसल्या पद्धतीने आपल्याला राबवायचं आहे ते आपण शासनाकडनं मदत घेऊ आणि पुढच्या वेळेस पूर आपण कसं पूर परिस्थिती कसं रोखू शकतो त्यावर थोडं आपण लक्ष देऊ.
अजून काय?
श्री सुजाता विनोदराव एंड्रलवार यांना भरपूर मताने विजय करा आणि विजय आशीर्वाद द्या, राहू द्या. धन्यवाद.